प्रतिभा विषय असा आहे, तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. नुसतं तुकाराम तुकाराम जर म्हटलं, यम जवळ येऊ शकत नाही. तैसे तुकोबा समर्थ, त्याने केला पुरुषार्थ. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे काय केलं याच्यावर? काय केलं महाराज? काम, मोक्ष सांगड घातले. हो, जैशा दगडाच्या वह्या, कारण का दगड वह्या होत्या पाण्यावर तरल्या. लक्षात घ्या, आपलं काही तरत नाही, लक्षात ठेवा. तुकोबराचे कागद तरले 14 दिवस, लक्षात ठेवा. म्हणे रामेश्वर भट्ट तुझा, तुका विष्णू नाही तुझा. कारण का त्या काळामध्ये विरुद्ध पक्षी असणारे कोण होते? रामेश्वर शास्त्री होते, विरोध पक्षी कट्टर. आणि त्यांनी हा अभंग परिपूर्ण केलेला आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
कारण का तुकोबारायांचं जीवन जर पाहिलं, तुकोबाराय आताचे नाहीत बघा. जे जे झाले अवतार तुका त्याच्या बरोबर, तुका
त्याच्या बरोबर, तुका त्याचे बरोबर. जे जे झाले अवतार तुका त्याचे बरोबर, तुका त्याचे बरोबर, तुका त्याचे बरोबर.
कारण का सत्ययुगामध्ये दोन अवतार झाले म्हणून, एक अमृत राजा, अमृत राजा आणि भक्त प्रल्हाद. तिथं बी जनाबाई होतीच. कोण होती? जनाबाई होती. सत्ययुगात कोण होती? बोलत चला, बोलत चला, बोलत चला की कोण होती? हं? मी तर सांगणार नाही, म्हणजे एवढं तुमच्याकडून ऐकायचं ना उत्तर, तुमच्याकडून ऐकायचं. हं? सत्ययुगामध्ये जनाबाई होती. तृतीयुगामध्ये कोण होते? तुकोबरा अंगद होते आणि जनाबाई मंत्रा होती. द्वापार युगामध्ये तुकोबरा उद्धव होते, जनाबाई कुब्जा होती. आणि नामदेव म्हणून अवतार मध्ये आले तेव्हा जनाबाई जनाबाई म्हणून. चौगुयाचा भक्त नामा उभा कीर्तने.
पाठीमागे डोळे दाखवून कोरडे पेटली, पाठीमागे डोळे दाखवून कोरडे पेवली, पाठीमागे डोळे दाखवून कोरडे पेवली, पाठीमागे डोळे दाखवून कोरडे.
चार युगापासून ही संगत इथं आलेली आहे. परंतु नामदेव महाराज काय केले? कारण का चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये आले आणि चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये आल्यानंतर कारण त्या ठिकाणी काय झालं? प्रवचन चालू होतं. प्रवचन वाल्या कोळ्यांनी किती रांजण भरले होते? 7 रांजण भरले होते. 7 रांजण भरून त्यांनी काय केलं? रामायण लिहिलं. किती लिहिलं? 12 वर्ष अगोदर. पण किती लिहिलं? शतकोटी श्लोक लिहिले. आणि नामदेव महाराज भगवंतापाशी केले, देवा एवढं पाप करून सध्या त्यांनी शतकोटी रामायण लिहिलं. मी रात ना दिवस तुमच्यापाशी बसतो, तुम्हाला स्नान घालतो, तुम्हाला दूध पाजतो, माझ्याकडे एक अभंग होणे नाहीतर जीवा ठेवीन काढून. काय सांगितलं? जीव कापून म्हणजे तुमच्या पोटी ठेवेल. कारण का भक्ताची प्रतिज्ञा आहे. कारण का देवाची प्रतिज्ञा परिपूर्ण झाली नाही. कारण का पितामह भीष्माचार्याने सांगितलं, ए भगवान एक ना एक दिवस तुला मी शस्त्र घ्यायला लावेन तरच भीष्माचार्य होय. पण शस्त्र घ्यावं लागलं भगवान. प्रति भक्ताची प्रतिज्ञा आहे. आणि त्यावेळेस भगवंताने सांगितलं कुणाला? सरस्वतीला, जाऊन बस नामायांच्या जिभेवरी. कुणा सरस्वती सांगितलं? आणि तिथं अभंग द्यायला सुरुवात झाली महाराज. किती विटा मादा गोदा त्याचे 14 लोक जे होते सगळे अभंग द्यायला बसले. कारण किती अभंग लिहायचे होते? बोलत चला, बोलत चला, बोलत चला. किती अभंग लिहायचे होते? शतकोटी अभंग लिहायचे होते. भगवंताने विचार केला शतकोटी अभंग पूर्ण होणार नाही. स्वतः भगवंत लिखाणासाठी बसले. परंतु ज्याने अभंग लिहिण्यासाठी बसले होते, नामा म्हणे, विटा म्हणे, महादा म्हणे, जना म्हणे, प्रत्येकाने आपलं आपलं काय केलं? चरण लावून टाकलं महाराज. पण भगवंताने तसं नाही केलं. भगवंताने काय केलं? नामा म्हणे लिहिले सगळं. आणि नाम किती झाले? 3 कोटी फक्त अभंग पूर्ण झाले. अजून किती करायचे होते?
7 कोटी म्हणजे 3 झाले, किती राहिले अजून? 4 कोटी अभंग अजून पूर्ण करायचे होते. अवतार कार्य तर संपत आलेलं आहे. आणि त्यावेळेस हो जगद्गुरु जगद्गुरु तुका अवतार नाम
याचा, जगद्गुरु तुका अवतार नाम याचा,
जगद्गुरु तुका अवतार नाम
जगद्गुरु तुका अवतार नाम याचा,
सकाळा ते तुनिया
कळाडे दुनिया,
सदाय सकळा ते तुनिया. कारण का जगद्गुरु तुकोबरायांचा, कारण नामदेव महाराजांचा अवतार तुकोबरायांचा. पण त्यामुळे अजून सांगितलं देवा म्हणले मला पुढे नको जन्म घ्यायचा म्हणले. पण त्यावेळेस सांगितलं का म्हणले मला जे गुरु शोधायचा होता ती गुरु शोधायला म्हणजे भरपूर त्रास झालेला आहे. पण त्या टायमात भगवंतांनी वचन दिलं, तुम्ही गुरुकडे जायचं नाही, गुरु तुमच्याकडे. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु विना देव नाही तुझा पाहता त्रिलोकी. कारण त्या टायमाला सांगितलं म्हणून बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरे. आणि त्या टायमाला सांगितल्यानंतर तुकोबारायांचे वडील नाव काय? कारण का 375वी वैकुंठ गमन सोहळा हे लक्षात ठेवा. आजचा सोहळा आहे 375वा वैकुंठ सोहळा आहे. आणि थोडा पर्याय द्यायचा. आज इथं आपल्या इथं तुकाराम बीज निमित्त आपलं जे आजचं कीर्तन आहे, स्वामी महाराज काय कामानिमित्त बाहेर गेले, हरकत नाही, महाराज एवढं काम करून घ्या, माझ्यावर सोपी ते माझं कार्य मी करत चाललेलं आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
आणि तुकोबारायांचे वडील बोलोबा ते काय करायचे, वायरला जायचे. नित्य नेम नामे प्राणी हा दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया. नित्य नेमाने वारी होती. परंतु बोलोबाची पत्नी म्हणाली, तुम्ही प्रत्येक वेळा वारीला तुम्ही जाता, मला पण वारीला यायचं. म्हणले चल. निघाले महाराज, वारीला आले, पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेतलं महाराज. बोलोबाने पुढे आले. आल्यानंतर त्यांच्या पत्नीला दर्शन घेत असताना भगवंताने तिला अडवलं. कारण काय होतं महाराज, भक्ताचं ऋण देवावर असत. देव प्रत्येक वेळेस खाली मान घालायचा महाराज, खाली मान घालायचा. आणि खाली मान घातल्यानंतर त्या टायमा सांगितलं म्हणजे अगं ती येडाय काय मागत नाही, तू तर माग, तू तर माग. म्हणजे भगवंता म्हणजे पुत्र शांतते नाही. आणि म्हणजे तसंच तू जा. आणि बाहेर आल्यानंतर बोललो पण एवढा वेळ का लागला? म्हणजे मला भगवंताने थांबविलं. म्हणजे का, म्हणजे काय विचारलं? म्हणजे पुत्र काय पाहिजे ते माग. काय मागितलेस? पुत्र शांती बोलवा हो. कारण का अगं म्हणजे परत जा आणि त्या भगवंताला सांग, ऐसा पुत्र व्हावा कुंडा
त्याचा त्रिलोकी झेंडा
तेरी त्रिलोकी झेंडा, नाही तर माळावरचा धोंडा.
धोंडा.
असा पुत्र व्हावा. कारण त्या टायमाला सांगितलं म्हणले ठीक आहे. आणि त्यांच्या पोटी 3 मुलं जन्माला आले महाराज. एक सावजी, तुकोबाराय आणि कान्होबाराय. आणि 3 जन्मानंतर दुर्गा नावाचा दुष्काळ पडला महाराज. त्या दुर्गा नावाच्या दुष्काळामध्ये इतकी हानी झाली महाराज, तृण कुठं न मिळे, झाडे शेंड्याशी वाळिले. नाथबाबा वर्णन करतात. कारण का गवत कुठे मिळत नव्हतं, पाणी मिळत नव्हतं महाराज, झाडं वाळून गेली. अशी अवस्था त्या टायमा निर्माण झाली. आणि तुकोबारायांचे कारण का थोरले बंधू तीर्थयात्रेला म्हणून गेले, ते तिकडून परत आलेच नाही. थोरल्या भावाची पत्नी वारली, स्वतःची पत्नी वारली तुकोबारायांची. तुकोबारायांचा मुलगा वारला महाराज. आता जर एखाद्याची जर बायको वारली, तुकोबारायाने एवढं संकट पडलं महाराज, लक्षात ठेवा, एवढं संकट होतं तुकोबाराय. हो. आणि त्यावेळेस तुकोबारायाला एवढं संकट पडलेलं होतं. आणि पुण्यामध्ये आप्पा उळवेजीची मुलगी जिजाबाई संघ दुसरा विवाह त्यांचा झाला. आणि तुकोबारायांची त्या काळामध्ये 65 लाखांची जागीरदारी होती. महाराजांचे राजवाड्यासारखे वाडे होते. हो, काय काय लोक ग्रंथामध्ये असं लिहिले तुकोबारायांची दरिद्री होते, ती लिहिताना शुद्धीवर होते का देव जाणो. कारण तुकोबाराय सगळ्यात श्रीमंत जगात माणूस कोण नव्हता, लक्षात ठेवा. आणि त्या तुकोबारायांनी देहूकरांना बोलून घेतलं, जमिनी वाटून टाकल्या महाराजांनी.
राजवाड्यासारखे वाडे होते महाराज, वाडे वाटून टाकले. भांडे कोणी पोत्या केल्या त्याही लोकांशी वाटिल्या, काही ठेवलं नाही माग. देवा आता माग बघायचं काही ठेवलं नाही. आणि कुठं आले? पांडुरंगाच्या मंदिरामध्ये आले. घरात त्यांचं मंदिर होत. गळ्यामध्ये विणा अडकावला, पांडुरंग ध्याने, पांडुरंग
पांडुरंग मनी, ओ पांडुरंग ध्यानी, पांडुरंग मनी, ओ
ध्याने, पांडुरंग मनी. आ जागृत रे सोपाने पांडुरंगा, जागृत रे सोपाने पांडुरंगा,
जागृती स्वपनी पांडुरंग, जागृती स्वपनी पांडुरंग,
पांडुरंग ध्याने, पांडुरंग मने, पांडुरंग ध्याने, पांडुरंग मने,
पांडुरंग ध्यानी, पांडुरंग मनी, ओ पांडुरंग ध्यानी, पांडुरंग मनी.
आणि तुकोबाराय त्यांनी एक वाडा खोलला महाराज. वाडा खोलला तर तुकोबारायाने लोकांच्या जमिनी लिहून घेतलेल्या, घरदार लिहून घेतलेले, अशा मला का वाडा भरलेला होता. तुकोबारायाने विचार केला, आता कुणाच्या घरला मागायला जायचं नाही, कुणाचे संसार उद्ध्वस्त करायचे नाहीत, परंतु पाठीवर पाय देऊन भाऊ आलेला आहे. जर उद्या तो अर्धा हिस्सा मागितला तर काय करायचं? आणि तुकोबाराय गपचिप निघून गेले महाराज. आणि कुठं आले? भंडाऱ्या डोंगरावर आले महाराज. आता भंडारा डोंगर नाव का पडलं? का पडलं वारे? माऊली, भंडारा डोंगर नाव का पडलं? उतरायला सांगितलं विषय म्हणजे आता नाही. हो. आणि तुकोबाराय त्या भंडारा डोंगरावर शिवलिंगाचं काय होतं? शिवलिंग होतं महाराज. आणि पद्मासन घालून तुकोबाराय भगवंताचं चिंतन चालू केलं.
आणि चिंतन चालू असताना इकडं महाराज पत्नी शोधायला सुरुवात केली महाराज. हो, आणि आपल्या दिराला सांगितलं आणि आपल्या माहेरी निरोप पाठवलं. माहेरच्या लोकांनी काय माणसं पाठवले महाराज. मंदिर पाहिले, तीर्थक्षेत्र पाहिलंय, गाव पाहिले, पण कुठं दिसणार झाले महाराज. आणि कान्होबाराय शोधत शोधत कुठं आले? भंडाऱ्या डोंगरावर आले. आणि आल्यानंतर कान्होबाराय दर्शन दिसलं महाराज. सर्प इंचो अंगाशी झोंबती, पीडाही देती सर्व काळ. सर्प इंचू वग्र अंगाशी झोंबती, पीडा देती सर्व काळ. कारण का अंगा झोंबत होते महाराज. आणि झोंबत असताना तुकोबाराय कान्होबाराय तिथे गेले, तुकोबारायांना हलवलं. आणि तुकोबारायांना हलवलं, तुकोबाराय नाही डोळे उघडले. दादा तुम्ही वडील बंधू आहात, वडिलांच्या जागी तुम्ही आहात, आणि कुणाकडे पाहिलं चल बघू. आणि तुकोबारायला घेऊन कुठं आले महाराज? देहूकडे निघाले. आणि इंद्रायणीचं स्नान केलं आणि कान्होबारायला सांगितलं, कान्होबा मी घरला यायला तयार आहे, परंतु माझी एक अट आहे. म्हणजे काय दादा? ती जी म्हणजे जी घरामध्ये होय आहेत ते जीवाला माझ्या म्हणजे काय आहे? आग आहे. अरे कुणा गरीबाचे म्हणजे संसार उद्ध्वस्त करायचे नाही, कुणाच्या प्रपंचाचं वाटोळं आपल्याला करायचं नाही. माझ्या दादांना बाहेर पाठवणारे हेच वय आहेत ना, दुःख देणारे हेच वय आहेत ना. कान्होबाराय तिथे आणि दरवाजा उघडला महाराज. एक नाही दोन नाही 25 गाड्या होया भरल्या, 25 गाड्या. आणि ती गाड्या घेऊन मला कुठं आले? इंद्राणी बशी आले. दादा ही जाळून टाक किंवा पाण्यामध्ये फेकून दे. खोया घ्याया महाराज आणि त्या ढवामध्ये बुडवून वरी आले की पुन्हा पाय दाबू द्यावा आणि पुन्हा बुडवून टाका. आणि तुकोबारायाने सांगितलं, देवा आता.